गुड आफ्टरनून, स्वागत आहे सर्वांचं नवीन एपिसोडमध्ये. विलायची खाल्ल्याने काही फायदे. एक, पचनक्रिया सुरळीत, नैसर्गिकरित्या गॅस नष्ट करण्याचे काम करते. विलायची पचनशक्ती वाढवण्यात, पोटाची सूज कमी करण्यात आणि छातीतील जळजळ संपविण्याचे काम करते. आयुर्वेदिक ग्रंथाप्रमाणे विलायची पचनक्रियेत मदत करते. दोन, श्वासाची दुर्गंधी दूर होते. विलायचीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात. यासोबतच विलायचीची तिखट चव आणि सुगंध श्वासांची दुर्गंधी दूर करते. ही डायजेस्टिव्ह सिस्टीम मजबूत करते. रोज जेवण केल्यानंतर एक विलायची खा आणि रोज सकाळी विलायचीचा चहा पिणे चांगले. तीन, ॲसिडिटीपासून आराम. विलायचीमध्ये उपलब्ध असलेले तेल ॲसिडिटीला नष्ट करते. चार, फुफ्फुसासंबंधित आजारांचा नैसर्गिक इलाज. विलायची दमा, खोकला, सर्दी आणि फुफ्फुसासंबंधित आजारांपासून आराम देते. आयुर्वेदात इलायचीला एक गरम मसाला मानले जाते. पाच, एनिमियापासून, अशक्तपणापासून आराम मिळण्यासाठी. सहा, कॅन्सरपासून बचावते. विलायची मॅंगनीजचे एक प्रमुख स्रोत आहे. सात, हृदयाची गती नियमित करते. विलायची पोटॅशियम, कॅल्शियमसारख्या खनिजांपासून परिपूर्ण असते. यामुळे ही शरीरातील इलेक्ट्रोलायसिस प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका निभावते. विलायची हृदयाची गती नियमित करण्यात मदत करते. सोबतच विलायची ब्लड प्रेशरला नियंत्रित करते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.